नमस्कार. येत्या 13 मेला मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदान होणार आहे. गेल्या महिनाभर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना मतदारसंघातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले, सहकार्य केलं. त्याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार व नागरिकांनी सहकार्याची भूमिका दाखवली. गेल्या 10 वर्षामध्ये मी केलेली विकास कामं, त्याचबरोबर जनतेशी एकरूप राहून गेल्या 10 वर्षामध्ये जे संबंध टिकवले, जे संबंध वाढवले, त्या माध्यमातून येणाऱ्या 13 तारखेच्या मतदानामध्ये मतदारांचं मोठं सहकार्य मी अपेक्षित धरतो. कारण या मतदारसंघामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना पोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. एकूणच निवडणुकीच्या सगळ्या या पार्श्वभूमीवरती आपल्या माध्यमातून मी जनतेला, मतदाराला आवाहन करतो की आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. येत्या 13 मेला जे मतदान आहे त्या मतदानामध्ये आपण जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपण मला आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची विनंती करतो. पुनश्च एकदा मावळच्या जनतेचं, त्याचबरोबर माझ्याबरोबर सातत्यानं राहिलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांचं, ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं या प्रचाराच्या दौऱ्यान, त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.